नमस्कार मंडळी, आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. साखरपुडा झाला आज, आता लग्न करू जंगी, रावांची नेहमी साथ असू दे प्रत्येक वेळ प्रसंगी. विडा सुपारी फुलपेढे आणि साखरेने भरले ताट, रावांनी अंगठी घालून केली साखरपुड्याची सुरुवात. साखरपुडा आहे आमचा 5 तारखेला सर्वांना कळवले, रावांनी अखेर माझ्या घरच्यांना मनवले. झाला साखरपुडा माझा बाई थाटाचा, कारण रावांनी आणला शालू जरी काठाचा. चांदण्यांच्या मोहराने रात्र केव्हा दाटली, सर्वांच्या म्हणण्याप्रमाणे रावांना अंगठी घातली. काचेची बांगडी केसापेक्षा बारीक, रावांचे नाव घेते आज आहे साखरपुड्याची तारीख. काचेच्या बशीत ठेवली बर्फी, रावांचे नाव ऐकण्यास खूप झाली गर्दी. मला तुझ्या प्रेमाची लागली आहे चाहूल, रावांचे नाव घेऊन सासू सासऱ्यांचे पडते पाऊल. धन्यवाद.